नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पार पडला. कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांचे पवित्र मंदिर असून त्यांचे पवित्रा जपण्यासाठी संचालक मंडळाने शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव व रोख रक्कम देण्यासह त्यांना विविध सोयीसुविधा देण्यासाठी प्रभावी नियोजन केले पाहिजे, असे मत माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सोयगाव तालुक्यासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. सोयगाव उपबाजारात पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी दिली. सोयगाव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कार्यालय इमारत, संरक्षण भिंत, व्यापार संकुल, सिमेंट रस्ता, प्रवेशद्वार अशा जवळपास 3 कोटी 50 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा तसेच शेंदुर्णी सोयगाव हळदा रस्ता 3 कोटी 50 लाख तर सोयगाव वरखेडी 75 लाख या कामांचे भूमिपूजन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले.
शाळा तर आमच्याकडं आमच्या उबाठाने मतदान केलेलं आहे तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला. आमचे बी लोक तेव्हा बी असंच प्रेशर होतं माझ्यावर, खूप प्रेशर होतं तेव्हा पण. अत्यंत करण्यासाठी उभा आहे, जास्त वेळ घेत नाही. ऊन आहे, तुम्ही पण उपाशी आहे, 11पासून तुम्ही आले. आपल्याला तर प्रोटोकॉल पाळावा लागतो. चांगला उपक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती लढवलाय. पुढे बी तुमच्या सोबतच आम्ही राहू, काळजी करू नका. साहेब जवळ आहे, साहेब नसल्यावर आम्ही सांगून कापणारच भेटला लाका आमदार बनल. नामदेव पवाराला तसा, तो हर्षवर्धनाला तसा, तो.
एक मित्र म्हणून ज्या पद्धतीने आपण कदाचित पाहिलं तर राज्यामध्ये कुठेही कोणत्याही तालुक्याला असा ऑफिस नसल. ते ऑफिस इथं 10 बाय 18 मध्ये चालतो आणि 10 बाय 18 मध्ये चालल्यानंतर शेतकऱ्याला काही पायाभूत सुविधा नाही, शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा नाही. शेतकऱ्यांनी माल आणावं तर कुठं आणावं, आणल्यानंतर कुठं ठेवावं, आल्यानंतर व्यापाऱ्याचे शेड कुठे राहील, गोडाऊन कुठे राहील, साठवण कुठे होईल, या सर्व गोष्टी पाहिल्या तर गंभीर परिस्थितीमध्ये असताना आपण विचार केला का सिल्लोड मार्केट कमिटीचा उत्पन्न मोठा आहे. सिल्लोड कमिटीची एकंदरीत उत्पन्न पाहिलं तर मला वाटतं का फार बोटावर मोजणारे महाराष्ट्रामध्ये ज्या मार्केट कमिटी आहे तालुका लेवलच्या, त्यामध्ये सिल्लोड मार्केट कमिटी आहे. ती बी सिल्लोड सोयगाव विधानसभेमध्येच आहे.
आणि ही सोयगावची बी माझ्याच मतदारसंघामध्ये एकीकडं तुपाशी आणि दुसरीकडं उपाशी अशी ही भयानक परिस्थिती असताना मंत्री असताना निर्णय घेतला का ज्या छोट्या कमिटी आहे, मार्केट कमिटी आहे, त्या मोठ्या मार्केट कमिटीमध्ये मर्ज करायची. मोठा मार्केट कमिटीचं उत्पन्न सर्वसामान्य जे शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन, इथं आदिवासी आहे, मागासवर्गीय आहे, मराठा, तेली.